चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, पिंपल्स दूर करण्यासाठी खास सॉल्ट स्क्रब कसा करायचा, चला तर मग जाणून घेऊया. महत्त्वाची बाब म्हणजे या स्क्रबने स्वतःचे नुकसान होत नाही, तर याने त्वचेवरील मृत पेशी दूर होतात आणि त्वचेवर चमक येते. तुमचा चेहरा पिंपल्समुळे खराब झाला असेल किंवा चेहऱ्यावर डाग पडले असतील तर ही समस्या दूर करण्यासाठी आम्ही एक खास उपाय घेऊन आलो आहोत. हा उपाय म्हणजे साल्ट स्क्रब. हा स्क्रब आहे. साल्ट स्क्रब म्हणजे मिठापासून तयार केलेला स्क्रब. हा स्क्रब तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. फक्त यात तुम्हाला घरात सहज मिळणाऱ्या इतरही काही गोष्टींचा समावेश करावा लागेल. महत्त्वाची बाब म्हणजे या स्क्रबने त्वचेचे नुकसान होत नाही, तर याने त्वचेवरील मृत पेशी दूर होतात, त्वचेवर चमक येते. चला तर मग जाणून घेऊया हा स्क्रब कसा बनवायचा आणि त्याचे फायदे कोणते आहेत. आंघोळ केल्यावर सैंधव सैंधव मीठ म्हणजे एप्सम साल्ट आणि स्क्रब आपल्याला हातांच्या मदतीने चेहऱ्यावर लावा. चेहऱ्यावर हात गोल फिरवत हे लावा. याने त्वचेवरील मृत पेशी दूर होतील आणि त्वचेतील रोमछिद्रे मोकळे होतील. जर नाकाजवळ जास्त ब्लॅकहेड्स असतील तर तिथे हळूहळू स्क्रब करा. साल्ट स्क्रब तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरू शकता. सैंधव मीठ आणि लेमन स्क्रब हा त्वचेसाठी एक प्रभावी स्क्रब असून केवळ काही मिनिटात तयार होतो. लिंबाच्या रसाचे काही थेंब साल्ट स्क्रबमध्ये टाका आणि चेहऱ्यावर स्क्रब करा. याने पिंपल्स, मृत त्वचा आणि ब्लॅकहेड्स सहजपणे दूर होतात. साल्ट आणि ऑइल स्क्रब. आपली त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी मिठात काही चांगल्या प्रकारचे तेल जसे की लेव्हेंडर, पेपरमिंट किंवा रोजमेरी इत्यादी तेल मिश्रित करा. हा स्क्रब महिन्यातून केवळ एकदा वापरा. याने चेहऱ्यावर पिंपल्स दूर होतात. काही घरगुती साल्ट स्क्रब. सैंधव मीठ आणि मध. उन्हाळ्यात हा चांगला उपयोग होऊ शकतो. यात मध टाकल्यावर टॅनिंग दूर होते आणि मृत त्वचाही दूर होते. एक चमचा मध आणि त्यात थोडं मीठ टाका. हे मिश्रण चेहऱ्यावर दहा मिनिटांपासून लावून ठेवा आणि नंतर थंड पाण्याने स्वच्छ चेहरा धुवून घ्या. मीठ आणि ओटमील. हा स्क्रब तयार करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये दोन चमचे ओटमील, एक चमचा सैंधव मीठ, लिंबाच्या रसाचे काही थेंब आणि बदामाचे तेल काही बदामाच्या तेलाचे काही थेंब घ्यावे लागतील. हे मिश्रण चेहऱ्यावर दोन मिनिटांनी लावून चेहरा स्क्रब करा. यानंतर पाच ते सहा मिनिटांना थंड पाण्याने आपला चेहरा स्वच्छ धुवून घ्या. स्क्रबिंग केल्यानंतर त्वचेची स्किनही स्वच्छ होते. त्याने त्वचेवर जास्त चमक येईल. यासाठी काकडीचा ज्यूस, टोमॅटोचा ज्यूस, पपईचा गर किंवा केळाचा गर वापरला वापरता येतो. त्याचसोबत मॉइश्चरायझरही लावू शकता. मित्रांनो, माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.